की ganpati bappa ज्याच्या घरी जाणार त्यांच्या आवडीचे असले पाहिजेत.
बरोबर आहे.
माती काम करणारी पहिली महिला म्हणून.
माती या गणपतीचे डोळे आहेत ना,
या साईडला माती, या साईडला पीओपी.
हां,
खूप सुंदर वाटत. हा पण मस्त वाटतो चंद्रावरती.
वेगवेगळ्या वर्षी काहीतरी डिफरंट करावं. तीन हजार साडेतीन हजाराच्या आतमध्ये आहे.
इथे आल्यावर खूप ऑप्शन आहेत आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, ganpati bappa morya. या व्हिडिओची आपल्याला सुरुवात पुन्हा एकदा करावी लागते, कारण की काल आपण ही व्हिडिओ करून शूट करून आलो, पण घरी आल्यावरती एडिट करताना समजलं की त्याचा व्हॉइसच नाही पूर्ण स्टार्टिंगच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे दीड दोन मिनिटाच्या पॅचमध्ये. तर म्हटलं की पुन्हा एकदा करावी लागणार, म्हणून इथे येऊन वरळीमध्ये आता करतोय. या व्हिडिओमध्ये आता जे तुम्ही व्हिडिओ बघणार त्याच्यामध्ये आपण लालबाग ते चिंचपोकळी याच्यामध्ये जे गणेश टॉकीज आहे त्या ठिकाणी दरवर्षी जे गणपतीचे कारखाने असतात तिकडे आपण भेट दिलेली आहे. जास्तीत जास्त म्हणजे वेगवेगळ्या कारखान्याला भेट दिलेली आहे, तिथल्या वेगवेगळ्या मूर्त्या बघितलेल्या आहेत, शिवाय जास्तीत जास्त माहिती द्यायचा प्रयत्न केला, म्हणजे Booking म्हणा, Delivery म्हणा आणि इतर गोष्टी. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ही व्हिडिओ बनवण्यामागचं उद्दिष्ट एवढं आहे की प्रत्येकाला वाटते की आपला यावर्षीचा गणपती कसा असावा, त्यामुळे तुम्हाला घरी बसून जास्तीत जास्त माहिती कळावी की कुठे कशा प्रकारे आहे ते. तर हे बघा, आता आपण आहोत श्रॉफ बिल्डिंग जवळ. इथे बरोबर समोर आहे ना, इथे हा लालबागचा राजा आहे आणि इथे या बाजूला हे चिंचपोकळीचं रेल्वे स्टेशन आहे. इथून आल्यावरती तुम्हाला या नाक्यावरती चारी बाजूला खूप सारे तुम्हाला स्टॉल्स दिसतील आणि इथेच आपण चाललोय आता. तर हे बघा, आता आपण आलो आहोत चिंतामणी कला केंद्राजवळ. या ठिकाणी आम्ही फेरी मारता मारता आम्हाला हे शॉप दिसलं आणि गणपतीच्या मूर्त्या खूप छान होत्या, त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी थांबलो.
पण Booking करायला
तर हे बघा, इथे आपण इथून आपण आता एंट्री करतोय. सर्वात पहिलं म्हणजे मला या ठिकाणी दिसला तो लालबागचा राजा, जवळपास एक दीड दोन फुटाची मूर्ती असेल.
ए, हा बघ.
हां, त्याच्या बाजूचा पण बघ कसा आहे, युनिक युनिक सगळे मूर्ती या ठिकाणी दिसत आहेत. नमस्कार मित्रा,
नमस्कार सर.
चिंतामणी कला केंद्राचं हे किती वर्ष आहे?
सर जे जवळजवळ चौथं ते पाचवं असेल, fourth.
अच्छा, चौ चौथं पाचवं. नाही, खूप छान मूर्ती आहेत.
Yes yes yes
ॲक्च्युली मी बाहेरून फिरता फिरता माझी नजर गेली तर म्हटलं इकडे जाऊन व्हिडिओ करून लोकांपर्यंत पोहोचवूया.
yes.
तर या ठिकाणी कुठल्या कुठल्या मूर्त्या म्हणजे कुठल्या प्रकार प्रकारच्या असे मिळत आहेत?
सर आमच्याकडे आहे ना चिंतामणी कला मंचाचं जे मूर्त्यांचं जे आहे, म्हणजे आम्ही त्यांना असं मूर्ती म्हणून नाही, <laughs> कारण की माणूस म्हणून जगतात, तसे ते देव आहेत, तर त्यांना त्यांच्या पद्धतीने की आता तुम्ही पाहू शकता की हे सगळं ह्यांची जी बनावट आहे, ह्यांना पूर्णपणे जे सजवलेलं आहे सगळं आमच्याकडे काम होते.
हां, ओके
आमच्याकडे कोल्हापुरी तीन फेट्यांची सुद्धा प्रथा आहे, जी अजूनपर्यंत तरी कुठे जास्त बघायला भेटत नाही.
ओके,
तर तीन फेटे आम्ही स्वतः बाप्पाला सजवतो. तीन फेट्यांनी बोला, वेगवेगळ्या रंगांनी बोला, किंवा वेगवेगळे जसे तुम्ही इकडे फुलं पाहू शकतात, फुलांच्या हिशोबा ह्याच्याने, त्यानंतर तुम्ही डायमंड वर्क्स वगैरे बघू शकतात, देवाचे जे झल्लर हे आहेत लावलेले त्या सुद्धा तुम्ही पाहू शकता.
हां, डायमंड वर्क वगैरे.
लालबाग म्हणजे, आणि आमच्या सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे की आमच्याकडे एका मूर्तीमध्ये एकच मॉडेल आहे, एकच मॉडेल आहे.
ओके,
कारण की कसं आहे, आमच्याकडे डोळ्यांवरती काम केलं जातं जास्त करून.
अच्छा,
तर विषय कसा, आता एक एक बाप्पा जर तुम्हाला आवडला तर तसंच दुसरं मॉडेल आमच्याकडे नसणार, कारण की तो वन वन पीस आहे, म्हणजे बोलतात ना द बाप्पा, अशा पद्धतीने.
हां, ओके ओके, हा. ओके, मग समजा समजा मी आलो गणपती चॉईस करण्यासाठी आणि मला हा गणपती आवडला तर सेम गणपती तुम्ही दुसऱ्यांना प्रोव्हाइड?
हा हा नाही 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 नाही, कारण आम्ही आम्ही फिक्स ठेवलेलं आहे की जे देवाच्या डोळ्यावरचं काम असतं, कारण की जेव्हा आपण घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेला मूर्तीकडे आपलं जेव्हा लक्ष जातं ना, त्यावेळेला देव बाप्पा आपल्याकडेच बघतायत असं वाटलं पाहिजे.
ओके. हा हा
मग त्याच त्याच पद्धतीने आम्ही कन्फर्म करतो.
म्हणजे इन शॉर्ट काय, हजीर तो वजीर.
हा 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 सेम मॉडेल आहे आणि लोकांना फसवण्यासारखं काम नाही आहे इथे.
बरोबर.
जे आहे तुम्ही जी मूर्ती बुक केली त्या मूर्तीवरती टॅग लागले जाणार आणि ती मूर्ती आम्ही बाजूला ठेवून देतो.
ओके.
हा, आणि तुमच्या आवडीनुसार जर त्यांच्यावरती अजून काहीतरी बाबा अ, मला नेकलेस हवा आहे, मला काही ॲडिशनल, हा येस येस, तर ते आम्ही करून देणार.
हा, ॲडिशनल काय रिक्वायरमेंट असेल. ओके. आणि पीओपी आणि शाडू मध्ये दोन्ही अवेलेबल आहेत काय?
येस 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 आता तुम्ही बघू शकता की अ, हे शाडूच्या मातीच्या मूर्त्या आहेत सगळ्या.
अच्छा.
हा, कस्टमरने आता ही मूर्ती आहे बुक केलेली आहे, तर कस्टमरने ह्याच्यावरती आम्हाला धोतर सांगितलेलं आहे, टियारा वर्क सांगितलेलं आहे, परत अ, गणपती बाप्पाला डायमंड वर्क सांगितलेलं आहे.
हा.
मग आता ह्याच्यावरती ते पूर्णपणे काम केलं जाणार आणि ही वन मॅन मूर्ती असणार.
ओके. हा.
ही मूर्ती परत दुसरं जर कोणालाही आवडली तर ती मूर्ती त्यांना नाही भेटू शकत.
ओके. ऍक्च्युली ही मूर्ती मला खूप आवडली, मातीची आहे ती, आणि म्हणजे ना मोठ्या गणपतीची अशी ती प्रतिकृती वाटते, भारी वाटते.
हा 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 एक्झॅक्टली.
पण वेगळे
आणि हे पण जरा काहीतरी वेगळंच बघायला मला मिळालं या ठिकाणी.
हा दोघां.
हे पूजा मोहिते म्हणून आमच्याकडे आहेत, अ, जे म्हणजे आमचे पूर्ण खजिनदार आहेत या संस्थेचे.
अच्छा.
तर हे पूर्णपणे त्यांचीच आयडिया असते की वेगवेगळ्या वर्षी काहीतरी डिफरंट करावं.
हा, की लोकांना जास्त आवडेल.
तर हे हा हे फुलं हे फुलं जी आहेत, आता ही जी चादर आहे ही आम्ही शॉलला धोतरला वापरणार होतो, पण नाही म्हणते बाप्पाला त्रास होईल म्हणून <laughs> त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही त्यांच्या अंगावरती टाकणार.
ओके. अच्छा. भारी भारी. आणि हे दोन गणपती पण मस्त वाटतायत आणि दोघांचं कलर कॉम्बिनेशन.
हा, त्या पद्धतीने. हा,
या गणपती मागे काय मला असं म्हणजे असं म्हणजे पटकन नजर गेली या गणपतीकडे.
मॅक्झिमम सर कसं असतं की कॅरेक्टराईज आपण जातो ना, ज्या वेळेला बाप्पा आपल्याला खूप अ, लहान पोरांना नाही का मोठे आवडतात.
हा हा हा.
तुम्ही कधी टीव्ही बघा, ज्या वेळेला जी गोष्ट ऑब्जेक्ट असते ते दिसलं पाहिजे ते या बाप्पामध्ये.
एक नंबर. आणि सर तुम्ही बोलल्याप्रमाणे की या गणपतीचे डोळे आहेत ना खूप सुंदर वाटतात, म्हणजे बोलके, म्हणजे गणपती आपल्याकडे बोलते, संवाद साधतात अशा प्रकारचं.
हा, खूप खूप सुंदर. Yes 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 yes.
या ठिकाणी आपण बघू शकतो दगडूशेठची मूर्ती आहे आणि डायमंड वर्क आहे ना एकदम भारी केलं. मग डायमंड वर्क वगैरे सगळं तुमच्याकडेच केलं जाते ना?
सगळं आमच्याकडे सर. बाप्पाची मूर्ती आल्याच्या नंतर त्याच्यावरती धोतर घालण्यापासून ते बाप्पाचं पूर्ण हे सगळं हे पण बनवलं जातं. हे सिंगलमध्ये असतं आमच्याकडे.
ओके. अच्छा,
हा, हे पूर्णपणे आम्ही विकत नाही आणत. मग ह्याच्यावरती कुठली मु- अं, कुठले मोती लागणार, कुठला डायमंड लागणार.
म्हणजे तुम्ही सिंगल मण्या मण्या घेतलेले त्याच्यापासून ते बनवलेलं आहे.
Yes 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 sir.
ही मूर्ती पण छान वाटते शंकराच्या अवताराची.
हो, ह्याच्यामध्ये सुद्धा आता जसे अ, इथे आहे इथे रुद्राक्ष लागले जातील, तर त्यांना या ठिकाणी जर हे हवं असेल, ती अ, खरोखरची चादर हवी असेल तर तीही इकडे लावून दिली जाते, म्हणजे कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार.
रुद्राक्ष, हा बरोबर. ओके.
पण हा, फक्त कसं आहे, हे बाप्पा जर एखाद्याला आवडले तर ते त्यांच्याकडेच जाणार, दुसऱ्याकडे जाणं शक्य नाही.
आणि मागे पण हा दुसऱ्या
आमच्याकडे ही आम्ही प्रथा ठेवलेली आहे.
हा नाही, ऍक्च्युली कसं कुठे कुठे कसं असते की आता समजा मला हा गणपती आवडला तर त्याच्यावरतीच पंधरा सोळा लेबल लागलेले असतात, म्हणजे ते नंतर त्यांना मिळणारच.
हा, नाही नाही, आमच्या इथे तसं नाही. पंधरा सोळा लेबलवाला प्रकार नाही आहे.
हा
द बाप्पा आहेत ते एकच आहेत, हा विषय धरून चालतो.
ऍक्च्युली या गोष्टीमुळे अजून एक गोष्ट मला जाणवली की ह्याच्यामुळे तुम्ही लोकांची रिक्वायरमेंट चांगली कंप्लीट करू शकाल.
येस येस सर, म्हणजे कसं आहे सर, आता जे बुक झालेले आहेत तर त्या ठिकाणी आम्ही टॅग टाकून ठेवून दिले.
बरोबर आहे.
जे सजवलेले बाप्पा आहेत किंवा नॉर्मल आहेत, जे तुम्ही बघणार ज्याच्यामध्ये रिक्वायरमेंट असणार, कस्टमरच्या रिक्वायरमेंट प्रमाणे त्यांना ते घरी जाणार. म्हणजे इन शॉर्ट काय आहे की गणपती बाप्पा ज्याच्या घरी जाणार त्यांच्या आवडीचे असले पाहिजेत, मॅनेज करून ऍडजस्टमेंट करून जाणार नाहीत.
हा नाही का, बरोबर आहे. हा कारण की मी आता कसं एवढं दरवर्षी करतोय तर माझ्या तेवढं निदर्शनामध्ये पण येते की समजा गणपतीच्या म्हणजे आगमनाच्या टाइमला ते काहीतरी चुकी झालेली असते, Booking च्या वेळेचा आणि आत्ताचा गणपती तो नाहीये वगैरे असे प्रकार असतात.
हो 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 येस येस हा येस येस, हे खूप आम्ही पाहतो. मग त्यामुळेच आम्ही हा असा विचार केलेला आहे की एकच बाप्पा असतील, त्याचं वेगळं मॉडेल आमच्याकडे नाही, कारण की बाप्पा त्यांचे मॉडेल नाही आहेत.
बरोबर.
<laughs> मंदिरं तुम्ही पाहू शकता, बाप्पा एकच आहेत.
हा नाही, वेशभूषा पण खूप सुंदर केली. हा पण गणपती, हा पण गणपती, आणि ह्याची जी झालर आहे ना ती ट्रान्सपरंटवाली, ती एकदम मस्त वाटते.
Yes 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 पूर्ण डिफरंट सर.
आणि इथे विठ्ठलाच्या रूपामध्ये हा गणपती आहे आणि हा पण मस्त वाटतो एकदम. आणि हे बघा इथे पूर्ण भरलेले, आणि वा हे भारी आहे रे, पूर्ण मण्याने सगळं कव्हर केलं होतं तर.
<laughs>
त्यांचं.
हा
तुम्हाला सांगितलं ना की हे सगळं बनव बनवलेलं आहे. म्हणजे काही वाटलं नवीन धोतर बाप्पाला आज घालायचे तर नवीन धोतर, मग मण्यांप्रमाणे.
ओके, हा मस्त आहे एकदम. इथे आपण बघू शकतो सगळे एकापेक्षा. या बाजूला पीओपी आणि या बाजूला माती असं काय काय?
नाही नाही, असं काही नाहीये. मातीचे जे गणपती, शाडूच्या मातीचे जे गणपती असतात ना, त्याच्यामध्ये कसं असतं, खूप केअरफुली लक्ष ठेवायला लागतं.
ओके बरोबर. हा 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 हा
मग ते एका ह्याच्यामध्ये ठेवले ना की मग सगळे केअरफुली राहतात. आता बाकीचे जे बाप्पा आहेत ना त्याचं फिनिशिंग वर्क परत एकदा होऊ शकतं.
हा हा बरोबर.
हा, पण ह्यांचा फिनिशिंग वर्क परत नाही, खूप काळजी घेऊन लक्ष ठेवून बाप्पांना सांभाळायला लागते.
आणि हा आणि खालती ठेवले ते?
तेही पीओपीचे आहेत, ते मातीचे नाही आहेत.
अच्छा,
हा, हे पूर्ण सेक्शन जे आहे पीओपीचंच आहे.
अरे हा मस्त वाटतोय, उंदरावर बसलाय तो, भारी.
हा <laughs>
मग तुम आता इकडे तुमचं टायमिंग काय तुमच्या शॉपचं तरी पण?
चोवीस तास, चोवीस तास ऑन आहे.
चोवीस तास,
कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही रात्री दोन वाजता जरी कॉल करून बोललात तरी माणूस येणार, तुम्हाला बाप्पा दाखवणार.
म्हणजे लोकांच्या सेवेसाठी कायम हजर असणार आहेत.
Yes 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 sir.
Okay, हा बघा हा पण गणपती मस्त वाटतोय इथे पोज मध्ये या. आणि तरी पण किती हाईट पर्यंत मूर्ती तुमच्याकडे अवेलेबल आहे इथे?
सर रिक्वायरमेंट प्रमाणे आता सध्याला तरी तीन साडेतीन फुटापर्यंत मूर्त्या आहेत आमच्याकडे.
ओके,
जर कस्टमरची रिक्वायरमेंट असेल की आम्हाला जास्त फुटाची मूर्ती अरेंज करून हवी आणि अशा पद्धतीने हवे, तर आम्ही ती त्यांनाही अरेंज करून देण्याचा प्रयत्न पुरेपूर करतो आणि त्यांची रिक्वायरमेंट क्लोज करतो.
की समजा इथे कोणी आलं तर एक फुटाच्या मूर्तीसाठी पीओपीचे अप्रॉक्स रेंज काय असू शकते?
पीओपीची एक फुटाच्या मूर्तीची अप्रॉक्स व्हॅल्यू तीन हजार साडेतीन हजाराच्या आतमध्ये आहे, डिपेंड आहे की त्यांना जर मूर्ती, हा मूर्ती कशी आहे त्यांना आवडली, आम्ही कस्टमर सोबत पैशाने व्यवहार नाही करत.
ओके. हा, ती मूर्ती कशी आहे?
जर त्यांना मूर्ती आवडली आहे तर तुम्ही बोला, अशा पद्धतीने.
हा. ओके.
हा,
आणि मातीची घ्यायची झाली तर?
मातीची घ्यायची झाली तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आहेत ना, तर रेंज प्रमाणे आहे. जशी की आता ही चार हजार दोनशे पर्यंत जाणार, पण ह्याच्यामध्ये डायमंड वर्क, धोतर इन्क्लूड आहे असं आहे.
ओके.
हा, म्हणजे डिपेंड ऑन वर्क की त्यांना कसं करून हवंय त्या पद्धतीने.
हा, मग त्यांचे रंग चॉईस वगैरे जे काय असेल ते.
येस.
Delivery वगैरे काही होत नाही ना इकडून?
प्रथमेश, आपण डिलिव्हरी सेक्शन ठेवलंय या वेळेला? नाही, बंद आहे, डिलिव्हरी नाही.
Delivery okay.
बाप्पा दारातूनच घेऊन जायचे तुम्ही. हा, ते ते डिलिव्हरी सेक्शन मध्ये येणार नाही.
तो आनंद हे करायचा.
हा, आगमनाचा आनंद घ्या.
हा, आनंद आहे. Yes yes sir.
Okay. सर्वात महत्त्वाचं नाव काय सांगितलं?
सर, माझं नाव योगेश तुकाराम सनस आहे.
ओके.
मी कोपरखैरणेला राहायला आहे.
हां.
मी इथे येतो फक्त कारण की बाप्पा सजवण्यापासून ते विकण्यापर्यंत किंवा त्यांना त्यांच्या आवडीच्या घरी जाण्यापर्यंत आम्ही मदत करतो.
ओके. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बोलण्याची स्टाईल एक नंबर आहे.
Thank you so much sir, thank you.
Impression खूप छान माहिती दिलीस आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचू शकेल.
Ji,
card वगैरे
तुमचं कार्ड वगैरे आहे का?
डेफिनेटली मी तुम्हाला ते कार्ड प्रोव्हाइड करतो.
हां, ठीक आहे.
हां, आणि प्रथमेश, कार्ड नाही आपल्याकडे? हां, नंबर आहे.
चालेल, नंबर.
हां, कार्ड संपले सगळे.
नंबर सांगितलं तरी चालेल. हां, चालेल चालेल.
हां, seven two zero double eight zero one five one zero नाव आहे त्यांचं प्रथमेश पिंगळे. हे इथेच राहिलं आहेत. त्यांना चोवीस तासमध्ये तुम्ही कधीही कॉल करू शकता, ते अवेलेबल राहून तुम्हाला मूर्ती दाखवतील.
ओके. आणि मग हे सर्व हँडल करायला तुम्ही असता की तुमच्याशिवाय अजून कोण असं असते?
आम्ही टोटल आमच्या संस्थेची माणसं आहेत. प्रथमेश पिंगळे हे आमच्या लेडी वुमन आहेत सगळे, हे दोघं जण.
अच्छा
हा, जे ऑल ओव्हर जे काम आहे ते आम्ही सगळं सांभाळतो. अजून त्या ठिकाणी कलाकार आहेत.
अच्छा,
आम्ही बाप्पाचंच काम नाही तर आम्ही थिएटर्स पण केले करतो, आम्ही शॉर्ट फिल्म्स पण करतो, आम्ही डॉक्युमेंटरीज पण बनवलेल्या आहेत आणि व थिएटरमध्ये प्रायोगिक नाटक वगैरे करण्यापासून सगळं आमचं हे वर्षभर चालू असतंय.
म्हणूनच बोलायला एवढा हुशार आहे. <laughs> ठीक आहे ठीक आहे, चालेल.
<laughs> Thank you sir, thank you sir.
Thank you, खूप छान माहिती दिली. Ganpati Bappa
Morya, Mangalmurti
Morya.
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 तर हे बघा, आता आपण आलो आहोत सुहासिनी आर्ट्स जवळ. नमस्कार काका.
नमस्कार.
हा, नाव का तुमचं?
आपला माझं नाव अजित भानू घाडीगावकर, चिंदरगाव.
ओके, घाडीगावकर.
हा,
आणि तुमची जी सुहासिनी आर्ट्स आहे ते किती वर्षापासून आहे?
सुहासिनी आर्ट हे आमच्या आईचं नाव आहे. आमची आई, आज आमची तिसरी पिढी या या गणपती व्यवसाय करते.
हा, गणपतीच्या व्यवसायामध्ये. हा, ओके.
आमची आई स्वतः पूर्ण मूर्तिकार आहे.
अच्छा,
हा, जी जिने तिने आपल्या वडिलांकडे मोठी बहीण असल्यामुळे ती तिच्या वडिलांना मदत करते करते संपूर्ण काम शिकली.
ओके.
मग लालबागमध्ये मातीकाम करणारी पहिली महिला म्हणून तिचा पेपर बिपर सगळीकडे त्यावेळेला सत्कार झालेला आहे.
काय बोलता, भारी.
हा, आणि आज आमच्या कारखान्याला पन्नास वर्ष होऊन गेलेत.
अच्छा,
आज एकावन्न ते बावन्न वर्ष सुरू आहे.
ओके. आणि तुमच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे गणपती मिळतात?
हा, गणपती म्हटलं तर आता हे बघा, हे सगळे आहेत ते गणपती आहेत ना, हे पी ओ पीमध्ये आहेत.
या साईडचे पीओपीचे आहेत ते.
हा, या पी ओ पीमध्ये आहेत.
ओके
आणि शाडू मातीसाठी आम्ही खास सेक्शन बनवलं आहे, जे फक्त याच्यामध्ये शाडू माती, शाडू मातीमध्ये पण आपल्या डायमंड वर्क किंवा कपडे अशा टाईपमध्ये पण करता येते.
ओके. हा, कारण कसं आहे माहिती आहे का, मातीकाममध्ये असं करणारे नस मी बघितले नाहीत तेवढे, कारण मातीकामला ते काम करणं म्हणजे रिस्क असते.
कमी हां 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 बरोबर.
वेशभूषा म्हणा किंवा डायमंड वर्क म्हणा. बघा इथे बघा, ही मातीची मूर्ती आहे, हिला ही वेशभूषा केलेली आहे आणि हिला इथे डायमंड वर्क केलेली आहे.
हां,
खूप मस्त. आणि समजा तुमच्याकडे कोणाला समजा Booking करायची असेल, मग ती पीओपीची असू दे किंवा मातीची असेल, तर ती कधीपर्यंत लोक तुमच्याकडे येऊ शकतात?
आपला ह्या शॉप आहे हे लालबागमधला, हे बारा महिने चालू असते. आपल्याकडे मातीचे, फायबरचे सगळी कामं होतात. maghi ganpati पण बनवले जातात.
ओके.
maghi गणपतीचा पण भरपूर मागणी आहे. maghi ganpati पण खास आपल्याला बनवतात आणि लोकांच्या आवडीप्रमाणे, फोटोप्रमाणे पण गणपती केले जातात. तरी म्हटलं गेलं तरी आपण एक मे महिन्यापासून काम खास गणपतीचं सुरू होते, जूनपासून त्याला जोर पकडला जातो.
अच्छा. ओके. पण समजा पीओपी साठी तर लोक कधी पण येऊ शकतात म्हणजे Booking साठी, पण माती म्हटलं तर ऑगस्टमध्ये वगैरे येऊ शकतात का की?
ओके. जून जुलैपर्यंत ह्या ऑर्डरी चालू राहतात.
ओके, म्हणजे जुलैपर्यंत लोक तुम्हाला ऑर्डर देऊ शकतात.
हां, जुलैमध्ये. हां, कारण म्हणते मातीची मूर्ती सुकत नाहीत, हा एक प्रश्न असतो.
हा बरोबर, तिला वेळ लागतो जास्त.
हां
अजून एक गोष्ट की इथे आल्यावरती माझी नजर पहिली इथे पडली, हे जरा दाखवाल का आणि सांगाल का याच्याबद्दल?
हां हां. आता हे बघा, हे हे आहे ना, हे बघा, हे खास आम्ही डेकोरेशनसाठी बनवले, जेणेकरून हे सर्व तऱ्हेचे जे काय माती व्यवसाय करणारे जे आहेत ते सगळे त्याचे दाखवले आहे.
हा, व्यवसाय वगैरे असतात ते. हा, म्हणजे इथे तबलावाला आहे, दवंडी आहे, फलफुळवाला आहे, मातीकामवाला आहे, सगळं.
जे डेकोरे हां हां हे टोपलीवाले जुन्या पद्धतीत कसे लोक करत होते तसं त्यांचे ते सेटिंग आहे.
हा.
आता हे आता खास पंढरपूरच्या वारकरीचं हे आहे, वारकरी सट आहे.
अरे वा, हा हा, इथे वारकरीचे सर्व दिंडी वगैरे पण आहे.
हां हां आता हे जुनी पद्धतीत कसे लोक धंदे करत होते तसे आहेत आणि त्याची मजा.
हा हा
आणि आता हे घरगुती ज्या बायका दळतात, काम करतात त्याची आहेत.
हा, दळण, हा हा. <laughs>
आता ही वटपौर्णिमेचा खास आम्ही एक सट बनवलेला आहे.
ओके.
हां, हे वटपौर्णिमेला असे फिरणार वगैरे असे ते चित्र आहेत.
अच्छा.
हां, आणि हे खास आम्ही प आता येणाऱ्या आषाढी एकादशीसाठी वारकरी सेट करून ठेवला.
ओके.
छान असतात व्हिडिओ तुमचे.
हा हा, thank you thank you.
हां,
आणि अजून एक गोष्ट, मग ह्याच्या ह्याची प्राइस काय असू शकते ह्याची?
आता हा सट असतो ना, एक समजा एक अडीच हजारच्या आसपास सुरू होतो आणि नुसती सिंगल मूर्ती पाहिजे असेल तर एक पकडा तीनशे रुपयापासून त्या असतात त्या.
ओके, म्हणजे अडीच हजार मध्ये. ओके.
हां,
आणि अजून एक गोष्ट की समजा माती आणि पीओपी, तर पीओपी मध्ये घ्यायचं झालं तर एक फुटाच्या मूर्तीला अप्रॉक्स रेंज काय असू शकते?
पी ओ पीचं मूर्ती आणि मातीमध्ये थोडा फरक आहे. मातीची मूर्ती आपल्याकडे नाही म्हटलं तरी एक फुटाची अडीच हजारपासून सुरू होते आणि पी ओ पीची मूर्ती एक समजा पंधराशे अठराशेपासून सुरू होते.
ओके. आणि अच्छा, वा मस्त. आणि ऍक्च्युली म्हणजे वेशभूषा केलेले पण खूप छान छान आहेत आणि डायमंड वर्कवाले पण मस्त आहेत.
हा या हां हां <laughs>
आणि या ताई इकडे गणपती चूज करण्यासाठी आलेल्या आहेत. ते गणपती Booking साठी आलात का?
हो.
मग चूज झाला की नाही? मला तुम्हाला मी गणसंकुलला पण बघितलं. गणसंकुलला तुमच्यापैकी कोणीतरी होतं.
नाही, आता वर इथे ना.
हा, करी रोड, करी रोड, हा बघितलं.
हा, तिकडे जाऊन गेलेलो.
मग आवडलं की नाही तिकडे?
हो, आवडले ना. अजून मातीची मूर्ती आल्या नाही ना तिकडे.
अच्छा अच्छा, हा तेवढं जास्त नाही अजून आले. ओके, तुम्ही कुठून आलात?
बॉम्बे सेंटरवर.
बॉम्बे सेंट्रलवरून. ओके, चालू दे तुमचं.
हा.
Thank you.
तर हे बघा, हे यांचं कार्ड आहे, सुहासिनी आर्ट घाडीगावकर पेंटर. आणि इथे मागे आपण नंबर बघू शकतो, अजित घाडी आणि हर्षद घाडी, श्रमिक निवास, दुकान नंबर सोळा, लालबाग. जर तुम्ही याला लालबागमध्ये वगैरे आलात आणि गणपती तुम्हाला जर हवा असेल पी ओ पी किंवा माती म्हणा किंवा असे डेकोरेशनचे आयटम वगैरे, तर तुम्ही या सुहासिनी आर्टच्या इकडे नक्की भेट देऊ शकतात. चला आता thank you. Ganpati Bappa.
okay, Morya.
आता चाललो आपण श्री समर्थ गणेश आर्ट्स. हे बघा, खूप छान असे गणपती लावलेले आहेत. धनश्री, या साईडला काय बोलले? या साईडला माती.
या साईडला माती, या साईडला पीओ.
ओके, या साईडला माती आहे, या साईडला पी ओ पी आहे. पहिला आपण एका लाईनीमध्ये समोर शेवटपर्यंत जाऊया. बघा तुम्हाला कुठला गणपती आवडतोय ते. वेगळ्या वेगळ्या रंगामध्ये आहे, वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये आहे आणि वेगळ्या वेगळ्या शेडमध्ये पण आहेत.
हा, हे बघ, हे बघ, हे बघ कसे शेडच आहेत
भारी भारी गणपती दिसत आहेत. तेच म्हणून तर बोललो वेगळी वेगळी शेड. तरी बघा, आता आपण इथे शेवटला आलेलो आहे. इथे आपण या साईडला बघतो हा पीओपीचा गणपती आहे, तो मोरावरती आहे.
मोरावर.
या साईडला बघा दोन्ही गणपती सेम आहेत, पण दोघांचे कलर कॉम्बिनेशनमुळे ना दोघांचा पण लुक एकदम वेगळा वेगळा वाटतोय. हे मातीचे आहेत आणि हे पीओपीचे आहे. इथे आहे हा लालबागचा राजा आहे, पूर्ण डायमंड वर्कने सजवलेला आहे. आणि इथे आहे आपण मोदकावरती बसलेला, मोदकावरती बसलेला गणपती.
हा,
आणि इथे गेल्या वर्षीचा चिंचपोकळीचा चिंतामणी या वर्षी ॲक्च्युली खूप ठिकाणी बघायला मिळतोय, म्हणजे ट्रेंडमध्ये दिसतोय तो. आणि इथे पुन्हा एकदा मोरावरती आहे. बघा मस्त मस्त गणपती आहे तिकडे. ए बाबा, हा पण भारी वाटतो रे कलर कॉम्बिनेशनला. अरे ऐक ना, ते दादा Booking बद्दल काय म्हणाले?
ते म्हणाले की कायम आता गणपती येईपर्यंत Booking चालूच आहे.
म्हणजे पी ओ पी माती दोन्ही पण जे काय पाहिजे ते तुम्हाला मिळून जातील. आणि इथे आपण येऊन एका रा म्हणजे पण कोण समजा चॉईस करण्यासाठी आलं इथून तिथपर्यंत फेरी मारायची, हा सरळ जात राहायचं दोन्ही साईडला बघत.
सरळ जायचं.
चल जाऊया. समर्थ गणेश आर्ट्सचा हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, संजय वायकर. ganpati bappa morya. तर हे बघा, मगाशी बोलल्याप्रमाणे इथे खूप सारे स्टॉल्स असतात. हे बघा, याबरोबर गणेश, हा इकडे गणेश टॉकीज होता, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला इथे वेगवेगळे कारखाने आहे. इकडे आहे, मग त्या कॉर्नरला आहे, मग त्याच्या पुढे आहे, इथे पलीकडे आहे, भरपूर सारे आहेत. अतुल सागर आर्ट श्री गणेश चित्रशाळा, टेनामेंट पेरा पेरू कंपाऊंड. हे बघा, इथून सुरू झालेले आहेत. पी ओ पी शाडूमाती दोन्ही आहेत या ठिकाणी. इथे आपण पहिला बघू शकतो चिंचपोकळीचा चिंतामणी आहे, त्याच्यानंतर इथे लालबागचा राजा आहे आणि इथे सुद्धा लालबागचा राजा दिसतोय. पी ओ पी माती दोन्ही पण अवेलेबल आहे. इथे बघा, हे पी ओ पीमध्ये आहेत आणि वेशभूषा केलेले गणपती आहेत. Booking केलेल्या गणपतीला असे सर्व टॅग लावलेले आहेत आणि वेगळ्या वेगळ्या कलरमध्ये. हा पण मस्त वाटतो, चंद्रावरती आहे तो. कलर कॉम्बिनेशन ॲक्च्युली त्याचं मस्त वाणे. आणि आतल्या साईडला आहे ते मातीचे आहेत, आपण मातीचे बघायला जाऊया.
हे तो हे मातीचे आहेत का?
हा हे बघा, इकडे मातीचे गणपती आहेत, खूप सुंदर सुंदर आहेत, वेशभूषा केलेले पण आहेत आणि इथे बैठा मध्ये पण आहे. हे पण मस्त वाटतंय ना.
हे बघ, हे छान वाटतंय.
हा मस्त वाटतंय ते.
छान वाटतात मातीचे लुक मस्त वाटतो.
हा मातीच्या बा हा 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 लुक मस्त वाटतं मातीमध्ये, हा मला आवडला.
हम्म. कलर पण छान आहे.
हा आणि इथे आपण बघू शकतो एक जवळपास दोन अडीच तीन फुटापर्यंत मूर्ती आहे.
ते बघ ही, हा ही बघ, ही दागिने बघ ना जरा डिफरंट आहेत.
हा आणि विठ्ठलाचं रूप आहे ते.
विठ्ठलाचे.
इकडले पण छान आहे ते.
हा.
हा पण गणपती खूप सुंदर आहे, प्लास्टिक आहे त्याच्यामुळे तेवढं पटकन समजून नाही येते, पण हा बघा हा गणपतीचा चेहरा तुम्हाला इथून बाहेरून समजेल. भारी वाटतं. इथून स्टार्टपासून एंडपर्यंत आपण येऊ शकतो. दोन्ही साईडला मूर्ती आहेत. हा एवढा सेक्शन आहे तो मातीचा आहे, बाकी सर्व मूर्ती ह्यांच्याकडे पी ओ पीच्याच आहेत. इथे आल्यावर तुम्हाला खूप चॉईस मिळणार आहे तुमच्या घरचा गणपती बुक करण्यासाठी. तुम्ही कुठल्याही स्टॉलमध्ये जाऊ शकतात तुमचा गणपती चूज करण्यासाठी. आणि हे बघा इथे यावर्षी गणेश टॉकीजमध्ये खूप सारे म्हणजे ते कारखाने ओपन होणार आहेत. आर्यन आर्ट्स आहे, श्री सिद्धिवल्लभ आर्ट्स आहे, श्री गणेश आर्ट आहे आणि बाकीच्यांचं काम इथे सुरू आहे. एक दहा बारा दिवसामध्ये सर्व ओपन होऊ शकेल. कसं वाटलं तुला इकडे?
पहिलं म्हणजे मी खूप दमली.
हा
हे खूप दमायला झालं, पण इथे आल्यावर खूप ऑप्शन आहेत आपल्याला.
हा म्हणजे पीओपी म्हणा किंवा माती म्हणा, आता इकडेच बना म्हणजे सेम कलर मध्ये तुला वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे गणपती बघायला मिळत आहेत.
मातीचं पण खूप ऑप्शन आहेत. हा, म्हणजे अख्खा दिवस जाईल कोण चॉईस करायला आलं तर, म्हणजे अर्धा दिवस तरी नक्कीच जाईल.
हा तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. खूप धमाल झाला, खूप धमाला. या लालबागच्या कॉर्नरला म्हणजे श्रॉफ बिल्डिंग जवळ, गणेश टॉकीज जवळ तुम्हाला जवळपास ना पंधरा ते वीस गणपतीचे कारखाने दिसणार आहेत. म्हणजे विचार करा की तुमच्यासाठी किती ऑप्शन आहेत ते, मातीचे म्हणा, पीओपीचे म्हणा. मी तुम्हाला जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला, शिव शिवाय जेवढी माहिती घेण्याचा प्रय म्हणजे जेवढा प्रयत्न केला मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. खूप सारे ऑप्शन आहे. तुम्ही जर तुमचा गणपती चूज करण्यासाठी इथे आला येत असाल तर तुम्ही नक्कीच कन्फ्यूज व्हाल. म्हणजे एक जवळपास एक तीन चार तास काढून तुम्ही नक्कीच या ठिकाणी या, कारण एवढे गणपती असणार, एवढे कारखाने असणार, तुमचा असा विचार होणार की अरे तो आवडला, हा आवडला, तो आवडला, शेवटी आपल्याला घ्यायचं तर एकच आहे. तर इथे गणपतीचे कारखाने सुरू झाले, आता थोड्या दिवसामध्ये इथे अजून कारखाने पण लागतील, तर तुम्ही जेवढे लवकर याल तेवढ्या लवकर तुम्हाला चांगला गणपती इथे तुम्ही चॉईस कराल. तर आता हा ब्लॉग इथेच संपतोय. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत ganpati bappa.
मोरया.